काल रात्री भारताचे माजी पंतप्रधान, थोर अर्थशास्त्रज्ञ आणि बँकेचे पहिल्या बँके शाखेचे उद्घाटक डॉक्टर मनमोहन सिंह यांचं दुःखद निधन झालं. मी सर्वप्रथम लातूर अर्बन बँकेच्या वतीनं त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी देवाजवळ प्रार्थना करतो. डॉ Latur ला ज्यावेळेस बँक काढायचं मी ठरवलं त्या काळामध्ये डॉक्टर Manmohan Singh फायनान्स मिनिस्टर होते आणि त्यांनी सहकारी माध्यमातून जास्तीत जास्त बँका ग्रामीण भागामध्ये काढावं ही भूमिका घेतली आणि त्याचाच एक भाग म्हणून लातूर अर्बन बँकेला लायसन्स मिळालं. आणि त्यावेळेस शिवराज पाटील साहेब हे लोकसभेचे सभापती होते. आम्ही साहेब पाटील साहेबांना विनंती केली की डॉक्टर मनमोहन सिंग साहेब येऊ शकत असले Latur ला तर फार चांगलं होणार आहे आणि आपण त्यांना निमंत्रण द्यावं. पाटील साहेब म्हणाले, अहो फायनान्स मिनिस्टरला मोठमोठ्या रिझर्व्ह बँकेच्या कामाला जाण्याची देखील शक्यता राहत नाही, पण एवढ्या ग्रामीण भागातल्या एखाद्या लहानशा बँकेचं उद्घाटक म्हणून मनमोहन सिंगांना आणणं फार अवघड आहे. तरी पण पण पाटील साहेबांनी शब्द टाकल्याबरोबर डॉक्टर मनमोहन सिंगांनी अतिशय आनंदानं की म्हणाले की मी तुमच्या गावाला येणार आहे आणि शिवराज पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि लातूर अर्बन बँकेच्या पहिल्या बँके शाखेचं उद्घाटन जे तुमच्या कामदार रोडच्या बाजूला देवीच्या मंदिराच्या जवळ तिथं पहिली शाखा काढली होती मिटकरी यांच्या जागेमध्ये आणि त्या बँकेचं उद्घाटन डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केलं. त्यांना एम आय डी सीच्या रेस्ट हाऊसला थांबवलं होतं. पुन्हा एक प्रेस कॉन्फरन्स बी एन सीच्या रेस्ट हाऊसमध्ये एक त्यांची झाली. हेलिकॉप्टरनं ते आले होते. पण अत्यंत एक फायनान्स मिनिस्टर असून अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा पद्धतीचं एक नेतृत्व आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला नरसिंहराव साहेबांच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांनी जो आकार दिला त्याच्यामुळं भारताची अर्थव्यवस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली. मी लातूर अर्बन बँकेच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे देशाला निश्चितपणे लाभलं पाहिजे. एवढं प्रचंड उत्तुंग असं नेतृत्व डॉक्टर मनमोहन सिंग साहेबाचं आहे. त्याच्यानंतर इथे Latur ला एकदा पंतप्रधान म्हणून आले, त्यावेळेस बिल्डिंगचा फोटो आणि शिवराज पाटील साहेबाच्या देवघर या निवासस्थानी त्यांना दिलं. पाटील साहेबांनी सगळ्या बँकेचा पूर्ण इतिहास त्यांना सांगितला. तर ला लातूरसारख्या लहानशा जागेमध्ये त्या काळामध्ये कॉम्पिटिशन करून जी बँक निर्माण झाली त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात बँकेला झाला आणि त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टीबद्दल लातूर अर्बन बँक सदैव त्यांची ऋणी राहणार आहे. पुनश्च एकदा त्यांचा आत्मा शांती लाभो. धन्यवाद.
भाऊ, तारीख आठवते का तुम्हाला त्या बँकेची?
हा, पाच ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव.
आणि ज्यावेळेस Manmohan Singhji यांना लातूरमध्ये यावं या विनंती करण्यासाठी तुम्ही दिल्लीला त्यांची भेट घेतली होती, त्यावेळेस तुम्हाला त्यांचं व्यक्तिमत्व कसं भावलं?
नाही, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी निमंत्रण द्यायला दिल्लीला देखील गेलो नाही. शिवराज पाटील साहेबांनीच त्यांना थोडंसं आपली कल्पना बोलून दाखवली लातूरला, तर त्यांना एकच होतं की शिवराज पाटील साहेबांच्या गावाला जायला मिळतं आहे आणि त्यांची जायची खूप तीव्र इच्छा डॉक्टर साहेब मनमोहन सिंग साहेबांची होती आणि पाटील साहेबांमुळे ते शक्य झालं नाही. तरी कल्पनाही करणं अवघड आहे की एक देशाचा ते डॉक्टर मनमोहन सिंग साहेबासारखा जगातला थोर अर्थशास्त्रज्ञ त्याला लातूरसारख्या एक लहानशा ब्रँचला उद्घाटनाला यावं. पण ही बँकेची महत्त्वाची ठेव आहे. ह्याच्यामुळं बँकेचा इतिहास हा सातत्यानं गौरवशाली राहणार आहे असं मला वाटतं.
भाऊ, ज्यावेळेस मुक्काम केला होता त्यांनी लातूरमध्ये, त्यावेळेस अं, त्यांचा म्हणजे एम I D C रेस्टॉरंटला थांबले होते ते, बरोबर आहे? तर ते त्यांचा मेनू वगैरे काय होता जेवणाचा वगैरे?
नाही, अतिशय साधा आपलं जे मेनू आहे रोज पोळी, भाजी, भात, वरण, एखादं गोड अशा पद्धतीचंच, पण अत्यंत जे पाटील साहेबही साधे आणि मनमोहन सिंग साहेब त्यांच्याहून साधे. त्यांची विचारसरणी आपसात खूप मिळत होती. त्यांचं राहणीमान, त्यांचं वागणं, त्यांचा प्रोटोकॉल, वागणुकीतला दर्जा आणि अत्यंत तीव्र अशी बुद्धिमत्ता ही सगळी त्यांची मॅच होत होती. आणि म्हणून एवढ्या लहानशा गावी ते आले आणि पाटील साहेबांमुळे ही संधी बँकेला आणि पर्यायाने लातूरकरांना मिळाली.
धन्यवाद.
बँकेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या बँकेचं उद्घाटन आजचे प्रधानमंत्री आणि त्या काळातले तत्कालीन भारताचे अर्थमंत्री, थोर अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या हस्ते झालं.
आदरणीय श्री शिवराज पाटिल जी, राठी जी, भाइयों और बहनों, मैं श्री शिवराज जी पाटिल और आपके बैंक के अधिकारियों का बहुत ही शुक्रगुजार हूं कि आपने मुझे Latur आने का अवसर दिया और साथ ही आपके बैंक का उद्घाटन करने का भी ये मौका मुझे प्राप्त हुआ.